2 नंबर मॅटवरती आपली कुस्ती होत आहे.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड लाल कास्टोमध्ये मॅट क्रमांक 2 वरती जायचंय.
शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम 97 किलो, 97 किलो आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा 97 ची कुस्ती.
आणि बाळू बोडके नाशिक जिल्हा न्या कास्टोमध्ये जावा.
चला 97 किलो एक तगड़ा गट बाळू बोडके मैदान में आ गया. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम आणि बाळू बोडके नाशिक.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे सोनं पदकाचा मानकरी ठरला 74 किलो माती विभागामध्ये आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे निलेश शिरगुडे कोल्हापूर. दोन्ही पहलवानांचं अभिनंदन. 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू होते माती आकडा क्रमांक 2 वरती.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण.
टीव्हीच्या खाली बसलेले, स्क्रीनच्या खाली रस थोडं साईडला या, विनंती आहे.
ए अक्षय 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 चव्हाण वरती यायचं इकडे. आमदार अरुण काका जगताप आपणास बोलवत आहे.
उदय
स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, अंगद बुदबुले पुणे निळ्या पट्टीमध्ये. 92 किलो तृतीय क्रमांकासाठी लढत माती आकडा क्रमांक 2 वरती.
लोखंडे सर.
सुवर्ण पदक विजेता अक्षय चव्हाण यांना गौरव करतायत आमदार अरुण काका जगताप.